नमस्कार, तुमचे सर्वांचे food corner M H square मध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. झटपट आणि पटकन तयार होते आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते. चला तर मग सुरुवात करूया आपली वडी बनवायला. कोथिंबीर घेतली एक जुडी पूर्ण स्वच्छ धुवून. हे सर्व आपल्याला साहित्य लागणार आहे. बेसन पीठ आहे, लसूण, मिरच्या, तांदळाचं पीठ, जिरे, ओवा, मीठ, हे सर्व आपल्याला आजचं साहित्य लागणार आहे. हिरवी मिरची, लसूण, ओवा, मीठ, जिरे हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मीठ टाकून घेतलंय आपण थोडंसं, एकदम फाईन पेस्ट करून घेतली आपण, दिसत असेल आपल्याला इथे. आणि ही कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. सर्व पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घेऊ आपण. आता दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आपण यामध्ये घालण्यासाठी आणि दहा ते बारा, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आहे. ओवा वरूनही घातलाय मी अर्धा चमचा, जिरे पण घातले. आता तांदळाचं पीठ येते तीन ते चार चमचे टाकून घेतले मी. तांदळाच्या पिठामुळे आपली वडी फार कुरकुरीत व्हायला मदत होते. बेसन पीठ अर्धी मोठी वाटी घेतली, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे आलं लसूण पेस्ट सर्व घालून घेतली आपण, मिरची पेस्ट, हळद पावडर टाकू. थोडीशीच हळद घ्यायची आपल्याला, कारण ही वडी नॅचरली ग्रीन दिसते. लाल तिखट घातलं एक चमचा. हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीमध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे फार पाणी टाकण्याची आपल्याला येथे गरज पडत नाही. त्याच्यामुळे पूर्ण आपलं पीठ कोथिंबीरीला लागेल याप्रमाणे मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं तेल टाकलंय मी यामध्ये एक ते दीड चमचा. हे मिश्रण छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हळूहळू हळूहळू हे छान असं याचा डो तयार व्हायला मदत होते. आता यामध्ये वरून आपण पांढरे तीळ टाकून घेऊ. पांढऱ्या तीळमुळे तळल्यानंतर त्याची टेस्ट फार छान येते. सर्वांना आवडेल अशीच ही वडी असते आणि करायलाही फार सोपी असते. आता येथे चाळणी घेतली मी, तिला छान असं सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचंय, म्हणजे आपण वड्या त्यामध्ये वाफवण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्या चिकटणार नाही खाली. आपल्याला जशी वड्यांची साईज पाहिजे, छोटी मोठी, त्याप्रमाणे आपण असे रोल करून घ्यायचे आणि तीळ रोल करून झालं की थोडेसे वरून भुरभुरायचे आहेत, म्हणजे ती वडी आपली दिसतानाही छान दिसते आणि खातानाही तिळाचा स्वाद फार छान येतो. आता एक एक करून आपण येथे सर्व रोल तयार करून घेऊया.
कोथिंबीर ही फार गुणधर्मी असते, आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाची असते किंवा फार औषधी असते, त्यामुळे या वड्या नक्की ट्राय करायला हरकत नाही आणि खायलाही फार या टेस्टी लागतात. आता इथे एक पात भांड्यामध्ये मी पाणी ठेवलंय गरम करायला. आपल्याला या वड्या इथे वाफळून घ्यायच्या आहे छान अशा. सात ते दहा मिनिटं लागतात, कारण आपण मोठे मोठे रोल केले आहे त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागेल याला उकडायला. आता सात ते आठ मिनिटांनंतर आपण चेक करून घेऊया. चाकूच्या किंवा एखाद्या ह्याच्या साहाय्याने आपण चेक करायचंय चमच्याच्या. जर चाकूला पीठ लागलं नाही तर समजून घ्यायचंय की आपली वडी छान अशी आतपर्यंत शिजली आहे. आता ह्याच्या आपल्याला आवडतील त्या आकारात आपण छोट्या मोठ्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, सर्व वड्या आपल्या छान अशा कापून तयार आहे. आता आपण ह्याला तळून घेऊया. तळण्यासाठी मी येथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलंय. वड्या तळताना गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या वड्या जळणार नाही. एक एक करून मी इथे सर्व वड्या घालून घेतल्या यामध्ये आणि थोडा थोडा वेळाने या अशा पलटवून घ्यायच्या आहे, म्हणजे आतपर्यंत छान अशा ह्या कुरकुरीत होतात. या आपण कधीही खाऊ शकतो. आपण वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा या वड्या फार छान लागतात किंवा सणावारालाही आपण करू शकतो किंवा कोथिंबीर भरपूर प्रमाणात अवेलेबल जेव्हा असते तेव्हा सुद्धा या फार छान लागतात. आणि शक्यतो हे बघा, आपल्या छान गोल्डन ब्राऊन कलरच्या कोथिंबीर वड्या तळून तयार आहे. फार मस्त छान असा सुगंध सुटलाय वड्यांचा. आपण बघू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत आपल्या वड्या झाल्या आहेत. नक्की ट्राय करा. रेसिपी फार सोपी आहे. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.